पोलीस दलात भरती होताना खोटे जातीचे दाखले दिलेल्या प्रकरणाची जात पडताळणी विभागामार्फत चौकशी सुरू होती. त्यामध्ये दोषी आढळल्यानंतर राधानगरी पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे उपनिरीक्षक महेश शिंदे आणि पोलीस मुख्यालयातील हवालदार विलास शिंदे या दोघा भावांना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी बडतर्फ केलं. त्यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. पोलीस दलात भरती होताना काही महाभाग चक्क पोलीस दलाचीच फसवणूक करत असल्याचं जात पडताळणी विभागाच्या चौकशीतून उघड झाले. पोलीस दलात भरती होण्यासाठी महेश शिंदे आणि विलास शिंदे या दोघा बंधूंनी जातीचा खोटा दाखला दिला होता, पण त्याबद्दल पोलीस अधीक्षकांकडे काही नागरिकांच्या तक्रारी आल्या होत्या. त्या अनुषंगानं चौकशी सुरू झाली. त्यानंतर या दोघांच्याही जातीच्या दाखल्यांविषयी शंका निर्माण झाली होती. पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे आणि हवालदार विलास शिंदे या दोघांचे जातीचे दाखले जात पडताळणी विभागाकडे पडताळणी करण्यासाठी पाठवले होते. समितीनं शहानिशा केली असता दोघांचेही जातीचे दाखले खोटे असल्याचं उघड झालं. त्यामुळे Kolhapur जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी महेश आणि विलास शिंदे यांना बडतर्फ केलंय. त्यातून Kolhapur पोलीस दलात खळबळ उडाली आहे.